काही तुम्ही माझं नाव उद्धव रुपचन माळी राहणार शिंदे तालुका बाळगाव जिल्हा जळगाव ते राहुल चव्हाण म्हणून मी पेटिनी माझ्या मुलाला कामाचा आमू दाखवून आमच्याकडून सहा लाख रुपये रोखड त्याच घेऊन साडेचार लाख रुपये त्याच दीड लाख रुपये चेकद्वारे पैसे दिले परत त्या कामाचा आयुष्य जाऊन आम्हाला परत अजून एक काम दिलं तिथे एक लाख रुपये टाकले आम्ही त्यांना भरपूर समजून सांगितलं की ते पैसे दिले पैसे पैसे परत त्यांनी मला सांगितलं की तू पैसे माझ्या अकाउंटला चेक टाका तुमचे पैसे काढून द्या तर ते चेक व्हान्स होऊन परत आले परत त्याला विनवणी केली विनवणी केली तर म्हणजे ताळा ताळ ताळाताळ करून परत केसेस केले केसेस करून सुद्धा पोलिसांनी काही आम्हाला काही उत्तर दिलं नाही की त्या भेटला का नाही भेटला त्याला एक दिवसाची कुठे केले लगेच सोडून होतो शिंदी आज तुम्ही जामण्याचा ओळख मुलाचा मित्र होता ना आर एस एसचं काम करायचं मुलगा आणि त्याचा मित्र तो पण आर एस एसमध्ये होता त्यांनी आर एस म्हणून मित्रमित्र जोडून एस एसवाल्यालाच काम देऊन आपण आपल्या आर एस एसवाले वाले मोठे करायचे असं दाखवून त्यांनी आमच्याकडून पैसे मागणी काय मागणी माझे पैसे मला परत मिळावं नक्कीच मागणी हातमजुरी करणारा माणूस दोन हजार वीस मध्ये पैसे दिले काय दोन हजार आतापर्यंत माझं हे नुकसान बी झालं माझ्या मुलीच्या लग्नाचा टाईमला मी त्याच्याकडे पैसे मागत होतो तरी पैसे दिले नाही मी दुसऱ्याकडून पैसे काढले ते पण माझ्याकडे कर्ज झालं त्याला आता शोधचा पर्याय आता काय करायचं का मला पण समजत नाही म्हणून आज जोडून त्या सगळ्यांना विनंती की माझे पैसे मला मिळावं म्हणजे मिळाली उपासमा वेळ आली मी हातमजुरीवाला माणस मला आत्तापर्यंत तो सगळं सहन करून आता जर पैसे नाही मिळाले तर मी आणि माझी पत्नी दुसरा म्हणजे मलाकडे पर्याय नाही येत मी सिद्धा आत्मदहन करणार आहे